नमस्कार मंडळी, मी तेजस भागवत ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या काही व्हिडिओमधून आपण महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. तेथे महायुतीने कोणाला उमेदवारी दिली आहे, महाविकास आघाडीकडनं असेल, एम I एमकडनं असेल, वंचित बहुजन आघाडीने कोणाला उमेदवारी दिली आहे याबद्दलचा एक धावता आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण nanadedloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. कारण का गेल्या काही महिन्यांपासून नांदेडचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात बदललं आहे. कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण हे पाच ते सहा महिन्यांपूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे नांदेडची राजकीय गणित आता कशी आहेत, कोणाच्या बाजूने आहेत ते आता आपण ह्याच्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. देशभरात नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी एनडीएने प्रचंड मोठी तयारी सुरू केली आहे. तर नरेंद्र मोदी यांना काहीही करून पराभूत करायचा असा चंग इंडिया आघाडीने बांधला. महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीने पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये ही जोरदार लढत होणार आहे. नांदेडमध्ये महायुतीने प्रतापराव पाटील चिखलीकर यांना संधी दिली आहे, तर महा महाविकास आघाडीने vasantchavan यांना नांदेडची उमेदवारी दिली आहे. आता vasantchavan यांच्याविषयी जाणून घ्यायचं झालं तर नांदेडमधील नायगाव येथील काँग्रेसचे ते एक जुने नेते आहेत. राष्ट्रवादी congress पक्षाने त्यांना विधान परिषदेवर देखील पाठवले, मात्र नंतर उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली व त्यांची नाळ ही congress पक्षाशी जोडली गेली. congress पक्षाने मला तिकीट दिलं आहे त्याबद्दल मी congress हायकमांडचा, congress नेतृत्वाचा आभारी आहे. जरी आमचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, महत्त्वाचे नेते भाजपात गेले असले तरी नांदेडची जागा आम्हीच जिंकू असा ठाम विश्वास काँग्रेसचे उमेदवार vasantchavan यांनी व्यक्त केलाय. nanadedloksabha असेल किंवा महाविकास आघाडीची जी जागा वाटपाची चर्चा सुरू होती त्यामध्ये अशोकराव चव्हाण हे आघाडीवर होते. मात्र अचानक सहा महिन्यापूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि येथील सगळंच समीकरण बदललेली आपल्याला दिसून येत आहेत. मात्र अशोक चव्हाण यांच्या भाजपात येण्यामुळे महायुतीला फारसा फायदा होईल असं काही चित्र नाहीये असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर हे विद्यमान खासदार आहेत, त्यांनाच पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलंय. मात्र गेल्या दहा वर्षातील विकास कामं असतील किंवा त्यांनी केलेली काही कामं असतील त्यामुळे ग्रामीण भागात विद्यमान खासदारांबद्दल अजूनही रोष पाहायला मिळतोय. तसेच भोकर तालुक्यात देखील अशोक चव्हाणांविषयी फारसं काही चांगलं मत आहे लोकांचं असं काही चित्र दिसून येत नाहीये. त्यामुळे महायुतीला नांदेडची जागा जिंकण्यासाठी जास्त मेहनत करावी लागणार आहे हे तर नक्की आहे. नांदेडमध्ये उद्योगधंद्याचे प्रश्न असतील, कारखान्याचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, या सगळ्यांवरनं विद्यमान खासदारांविषयी जनतेमध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळते. तसेच अशोक चव्हाण भाजपात गेलेत त्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते खुश असतील, मात्र तेथील जी जनता आहे त्यांना हा निर्णय फारसा पटलेला दिसून येत नाहीये. महाविकास आघाडीत असताना अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणावरनं शिंदे फडणवीस सरकारवर काही दोषारोप केले होते, म्हणजे विरोधात काही वक्तव्य केली होती किंवा विधानं केली होती. मराठा आरक्षण मिळावं या संदर्भात त्यांनी काही विधानं केली असतील. मात्र आता ते भाजपात आल्यावर ते मराठा आरक्षणाच्या बाजूने शिंदे फडणवीस पवार सरकारचं गुणगान गाताना दिसत आहेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या दुहेरी वृत्तीचा फटका तरी नांदेडमध्ये भाजपला महायुतीला बसणार नाही याची काळजी आता पक्षश्रेष्ठींना घ्यावी लागणार आहे. एनडीएने किंवा भाजपने नारा दिलाय की अबकी बार चारसो पार, मात्र ही घोषणा ग्रामीण भागातील जनतेला फारशी पटलेली दिसत नाहीये, कारण स्थानिक प्रश्न असतील ते सोडवण्यात विद्यमान खासदार अपयशी ठरतायत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नांदेडची जागा कोण जिंकणार हे आता चार जूनला कळेल. मात्र आता जी सगळी समीकरणं पाहायला मिळतात किंवा नाराजी असेल, अंतर्गत नाराजी असेल किंवा स्थानिक प्रश्न न सोडवल्यामुळे खासदारांवर असणारा रोष असेल, यामुळे या ठिकाणी चुरशीची लढत होईल असं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता प्रतापराव पाटील चिखलीकर जिंकतायत की वसंतराव चव्हाण जिंकतात हे आता चार जूनला स्पष्टच होईल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.